कल्याणमधील एक प्रतिष्ठित शाळा, तिथे शिकणारा एक सतरा वर्षाचा मुलगा आणि त्याच्याच शाळेत असणारी एक चाळीस वर्षाची शिक्षिका आपल्या जाळ्यात त्या सतरा वर्षाच्या मुलाला ओढते, प्रेमाचं जाळं टाकते, शारीरिक संबंधापर्यंत त्याचा विषय जातो आणि या विषयामधून तो मुलगा मानसिक रोगी होतो आणि मग ते प्रकरण पुढे पोलीस स्टेशन कोर्टापर्यंत जातं आणि कोर्टात गेल्यानंतर पंधरा दिवसात त्या महिलेला जामीन भेटतो. मग या गोष्टीमध्ये थोडेसे आक्षेपार्हही गोष्टी झालेल्या आहेत. तर नेमकं प्रकरण काय आहे ते जाणून घेऊया. नमस्कार, मी जीवन आणि तुम्ही बघताय Aapla Vishay. तर घडलं असं की कल्याणमधल्या एका प्रतिष्ठित शाळेमधल्या हा घटना उघडकीस आली की सतरा वर्षाचा एक मुलगा दहावीमध्ये शिकत असताना की त्याच्याच शाळेतील एक चाळीस वर्षाची शिक्षिका तर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये की शाळेमध्ये एक कल्चरल ॲक्टिव्हिटी असते आणि त्या ॲक्टिव्हिटीमध्ये हा मुलगा थोडासा स्टायलिशपणे बनून आलेला असतो, त्यामुळे या शिक्षकाचा त्याच्यावर जीव जडतो. मग ती त्याच्या तिच्या एका सहकार्याच्या मदतीने त्या मुलाला आपल्या जाळ्यात ओढते. जाळ्यात ओढल्यानंतर थोड्याशा प्रेमाच्या गोष्टी करता करता त्याला प्रेमात पाडते. प्रेमानंतर मग वेगवेगळ्या ठिकाणी त्याला खायला नेणे, चांगलं खाऊ पिऊ घालणे, फिरायला नेणे, या थोड्याशा दिवस या घटना घडत असतात. या घटना घडत असताना एके दिवशी त्या मुलाला ती Hotelला नेते. Hotelला नेल्यानंतर त्याला दारू पाजते आणि दारू पाजल्यानंतर त्याच्याकडून शारीरिक संभोग करून घेते, म्हणजे सेक्स. तर मग या गोष्टी घडता घडता ती महिलेला सवय पडते आणि त्या मुलाला पण ती सवय लागून जाते. तर हे कंटिन्यू चालत असताना मध्ये मध्ये त्याला थोडासा म्हणजे मानसिक रोगी होतो. मानसिक रोगी झाल्यानंतर तो कंटिन्यू विचारात असतो, डिप्रेशनमध्ये असल्यामुळे ती महिला त्याचा उपचार पण करते. असंही काही पत्रकार आणि काही मीडियामध्ये न्यूज आलेले आहे की त्याचा उपचार पण करून घेते, त्याला गोळ्या वगैरे पण चालू असतात. आणि जवळपास हे दोन वर्ष हे प्रकरण चालतं की ती महिला त्याच्याकडून सारखा शारीरिक संभोग करून घेत असते. जेव्हा तो मुलगा जास्त डिप्रेशनमध्ये जातो तर तेव्हा हे प्रकरण घरी समजतं. घरी समजल्यानंतर म्हणजे त्याच्या आईवडिलांना कळतं की मुलगा कंटिन्यू शांत राहतोय, त्याची तब्येत वगैरे खालावते. तर तेव्हा जेव्हा त्याला एका मानसोपचार तज्ज्ञाकडे नेण्यात येतं तेव्हा डॉक्टर सांगतात की हा काहीतरी मोठ्या एका गोष्टीत अडकलेला आहे ज्याचा काहीतरी गैरउपयोग होतोय. तर मग ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर त्याला घरचे थोडंसं विश्वासात घेऊन संपूर्ण गोष्टी काढतात. या गोष्टी काढल्यानंतर उघडकीस येतं की जवळपास दोन वर्षे त्या शिक्षिकेने त्याच्यावर अत्याचार केलेले. मग तिथून हे प्रकरण एका पोलीस स्टेशनला जातं. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पॉस्को गुन्ह्याअंतर्गत त्या महिलेवर केस नोंदवण्यात येते. केस नोंदवल्यानंतर पंधरा दिवसातच त्या महिलेला जामीन मंजूर होतो. त्या महिलेला जामीन मंजूर होण्यामागचे जे कारण होते की तिचे वकील काही गोष्टी म्हणजे आता विरोधकच असतात दोघांचे वकील, तर वकील मीडियासमोर सांगताना म्हणतात की त्या महिलेने काही प्रूफ दिले असतात की सांगतात की त्या मुला तो मुलगाही त्या महिलेच्या प्रेमात होता, तोही कंटिन्यू तिला I love you वगैरे एस एम एस करत असायचा, तोही कंटिन्यू तिला भेटायचे वगैरे एस एम एस करत असता. हे सगळ्या गोष्टी त्या महिलेनेही त्या मुलाच्या विरोधात सांगितलेल्या आहेत. पण मुळात गोष्ट अशीच आहे की आता ठीक आहे, त्या महिलेने त्या मुलावर अत्याचार केले, जवळपास पंधरा दिवसात तिला जामीनही भेटला, दोन वर्ष त्या मुलाचा उपभोग उपभोग पण घेतला. पण एखाद्या शिक्षिकेने एखाद्या आपल्या मुलाच्या वयाच्या म्हणजे आपल्या मुलाच्या वयाच्या मुलावर अशा गोष्टी करणे कितपत योग्य वाटतं? आणि शाळेमध्ये आपण आपली मुलं शिकवायला पाठतोय, आता तर कधी कधी हाही प्रश्न उठ उठतोय की ह्या खाजगी शाळांचा की आपली मुलं जी पाठवतो ती खरंच सुरक्षित आहेत का? मागे पालघर जिल्ह्यातलं एक प्रकरण उघडकीस आलं की मुलीला मासिक पाळी आली म्हणून तिने तिचा तो पॅड एका म्हणजे बाथरूममध्ये फेकला होता, म्हणून अक्षरशः त्या शिक्षिकेने प्राचार्याने की सगळ्या मुलींना म्हणजे त्यांचे कपडे काढून त्यांना चेक करायला लावलं होतं की कोणत्या मुलीला पिरियड्स आले. इतक्या घाणेरड्या गोष्टी सध्या या शाळांमध्ये घडत आहेत. म्हणून तुम्हाला काय वाटतं की ही जे प्रकरणं घडत आहेत ती योग्य आहे का अयोग्य आहे, याच्यावर कमेंट करून कळवा आणि लवकरच भेटूया नवीन विषयासोबत. धन्यवाद.